नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे मंगळवार आणि ब्लॉगला मी चार वाजता सुरुवात करते. तर संध्याकाळची रुटीन दाखवते मी तुम्हाला, किती धावपळ राहते. मी झोपलेली होती कारण की इतकी थंडी वाजते मला. काल आम्ही गेलो होतो थोडंसं पार्टीला, तर तिथून थकून आलेली होती आणि दिवस काल पूर्ण असाच गेला माझा आला, खूप थकवा आलेला होता. आज मी दिवसभर पूर्ण आराम केला आणि आता उठली. आमच्या साहेबांनी एवढा मोठा चहा ठेवून दिलेला आहे, तर या सर्वजण चहा घ्यायला. गुड्याने मॅगी बनवली, स्वयंपाक केलेला होता तरी तिने मॅगी बनवली, मॅगी करून खाल्ली. मी झोपलेलीच होती आणि बाकीचे भांडेसुद्धा धुवून ठेवलेले आहे. आणि किचन वट्ट्यावरती बघा किती राडा केलेला आहे माझ्या पोराने, पूर्ण किचन वट्टा खराब करून ठेवलेला आहे. आणि मी सर्व आवरून झोपलेली होती. हा, आणि हे बघा इथं एवढा मोठा चहा ठेवून दिलेला आहे, त्यांनी घेतला. आणि हा चहा चांगला तीन चार कप चहा आहे तो, एवढा मोठा चहा ठेवलेला आहे, लावलेलं आहे. हे बघा दही, आता त्याला ठेवते मी फ्रीजमध्ये. चहा चांगला उकळून द्यायचा त्याला. त्यांनी घेतला कोरा चहा घेता आमचे साहेब आता सध्या, म्हणजे भरपूर दिवस झाले तरी त्याने कोराच घेत आहे. आणि माझ्यासाठी त्यांना म्हटलं थोडाच ठेवा, पण एवढा मोठा ठेवला गेला त्यांच्याकडनं. तर चहा घेते आणि संध्याकाळची रुटीन दाखवते मी तुम्हाला. झाडू पोचा वगैरे आवरून झालं, किचन ओटा आवरून झाला, फक्त आता भांडेचे. आणि गुड्याने मॅगी केली तर केली, परत आमच्या दादाने सुद्धा मॅगी केली. जेवण करायचं अजिबात म्हणजे भाजी चपाती खायचं अजिबात नाव घेत नाहीये. आता तिने मॅगी खाऊन झालेली आहे, आता याची मॅगी होते, आता हा मॅगी खाऊन घेईन. मग स्वयंपाक काय करायचा आमच्या दोघांसाठी? आणि रात्री तर मग जेवायला मग नाश्ता करता, भाजी पोळी जर केली तर. आता भाजी करायचं किती टेन्शन आलेलं आहे मला. तो म्हणतो आता मी जेवणार नाही, ती म्हणते मी जेवणार नाही. तर आमच्यासाठी काहीतरी करावं लागेल. आणि आता किती वाजता आहे मी आता पावणे झाला, पाच कमी आहे बघा. आता खाऊन घेईल, मग काय वेळ वाट आहे त्याला खायची. आणि इकडे चालू आहे आमच्या मॅडमचं मोबाईल पाहणं. म्हणजे आमच्या साहेब लाडू खात आहे. स्वयंपाक काय करायचा एवढं टेन्शन येतं मला कधी कधी ना, खूप टेन्शन येतं. आणि सकाळी कोणीच लाडू खात नाही हा. यावेळेस त्यांनी व्हिडिओ केला, मी नाही एक खानदेशी व्हिडिओ बनवला, तर नक्की बघा, तो खूप भारी आहे कॉमेडी. आणि मग ते लाडूवरती होते, तर आमच्या साहेबांना असं वाटलं तो लाडू खावा बा, तर लाडू खाता येते. आणि त्यांनीच आता लाडू खाल्ला, त्यांना पण एवढी भूक राहणार नाही. बघते आता काय भाजी बनवायची तर. आणि खान्देशी व्हिडिओ करायला पण खूप वेळ लागतो, नक्की बघा, खूप मेहनत बी करावी लागते व्हिडिओ बनवायला. तर नक्की बघा, नक्की नक्की बघा माझा व्हिडिओ, खूप भारी आहे, कॉमेडी पण आहे. आणि मग काम आवरायला घेतले मी नी. तर चला मी ना आता फक्त भांड्याचे, आता म्हटलं याला मॅगी खाऊ देते आणि मग भांडे घासते. हे बघ टिफिन वगैरे मुलांचे, आज आमचा साहेबांचा टिफिन नव्हता. आणि आज इतकं थंड वातावरण होतं ना, तुम्हाला काय सांग. बाहेरचं झाडू वगैरे सर्व मारून आली आणि पावणे सहा होत नाही तोपर्यंत अंधार होऊन नाही बघा बाहेर. आम्ही असे पडदे लावून घेतलेले ना, त्याच्यामुळे धूळ वगैरे कमी येतो, नाहीतर दिवसभर झाडू जरी मारला ना तरी इतकी घाण येते ना. आता झाडू वगैरे मारला मी नाही, तेव्हा झाडू पोचा वगैरे सर्व क्लीन करते मी संध्याकाळचं सुद्धा, तेव्हा हे शिडी व्यवस्थित राहते. इकडे मस्त झाड ठेवलेलं आहे. चला बरं, बऱ्याच दिवसापासून वरती गेलेली नाहीये, तर वरून मी तुम्हाला मा म्हणजे वातावरण दाखवते आजचं. चला वरती चालताय का? वरती जाऊ आपण, वरती टेरेसवर यांना घेऊन जाऊ आपण आपल्यासोबत. आणि मग तिथून आल्यावर तोंड हात पाय धुते, मग फ्रेश होते. अय दूधवाल्याची पातळी काढून ठेवते मी, दूध घेऊन ठेवतो, मी वरती जाते. हा अय झाकून द्या ना. लाडू खा, एकच खाल्ला काय तसंच. पाते दूध घेऊन ठेवतो बेटा, अभ्यासाला बसा आता. दादा तर आत्ता झाला माझा. यांचा आवाज बघा, आम्ही बाहेर आली म्हणजे लगेच आवाज येतो यांचा. बघा मला इतके घाबरतात ते, कारण की मी इथलं धुते ना, त्यांना असं वाटतं का पाणी टाकायला आली बुवा माझ्या अंगावरती. हे बघा मला बघून खूप घाबरतात. चालली मी, बाय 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 बाय, चालली. हा आणि कबुतरांनी इतकी शी करून ठेवलेली आहे ना, हे बघ पूर्ण घाण करून ठेवलेली. आता बऱ्याच दिवसापासून आम्ही वरती नाही ना, दहा बारा दिवस झाले तरी पूर्ण घाण करून ठेवलेली. परवा धुऊ आपण आता हे पूर्ण.
का हो ही वरतीचे का उन्हाने पूर्ण खराब होऊन जाईल सोनी, खाली घ्यावं लागेल त्याला. आणि वरून दाखवते मी तुम्हाला, इतकं भारी वाटतं ना. हे बघा. मस्त मोकळं मोकळं. हे बघा. इकडे मागे मस्त पोरं खेळत आहे. आज माझा दादा का गेला नाही काय माहिती, आत्ता आला ना तो, नाही तर इथं जातो ग्राउंडमध्ये खेळायला. सर्व मुलं खेळत आहेत तिथं. हम्म.
घरी बेसन का दोन बेडरूम
हा बघा बाय बाय करतोय. हा
दोन बेडरूम कडे दोन बेडरूम.
बाय बाय करतोय तो. हं. नवीन घर बनतंय आमच्या इथं. संध्याकाळचं खूप भारी वाटतं, पण वेळ भेटत नाही आपल्याला यायला इथं. आणि जेव्हा आम्ही भाड्याच्या घरात राहायचो ना तेव्हा असं वाटायचं टेरेस पाहिजे, आपण मस्त जायला पाहिजे ना. आता वेळ आहे तर आम्ही येत नाही असं राहतं. हा बघा इकडे मस्त सर्व भेटतं खाण्यापिण्याची वस्तू, आईस्क्रीम, वडापाव, समोसा, कचोरी, सर्वच, पावभाजी, सर्व दुकानं लागले. इकडे मंदिर, पशुपतीनाथचं मंदिर आहे. आणि मस्त वरून आली आणि पोर्च थोडासा घाण दिसला मला, म्हटलं आता ते पण धुवूनच जाते, आता खाली जाते तर. मग वरचा पोर्च वगैरे धुवून आली, खाली आली, फ्रेश झाली थोडीशी, बसली पाच दहा मिनटं आणि लगेच स्वयंपाकाला लागली. केव्हाची विचार करत होती मी तर काय बनवायचं बुवा असं. आणि माझ्यासाठी तर मी मूंग बनवणार आहे आणि यांच्यासाठी आणि मुलांसाठी मी बनवते. थोडी थोडी भूक आहे मुलांना, तर शेवभाजी जर केली तर खातात थोडं थोडं. तर मग दोन चपात्या आहेत आणि मी बनवले इथे मस्त छोट्या छोट्या दोन भाकरी, एक थोडी मोठी बनवली आणि एक छोटी बनवली.
मुलांसाठी बी आणि त्यांच्यासाठी बी, आणि दोन चपात्या आहे त्यांना होऊन जाईल, आणि माझ्यासाठी तर मी मूंग बनवते. तर शेवभाजी बनवते मी. आणि शेवभाजी आपल्या कसं खानदेशमध्ये गावाकडे कसं एक राहतं तर एक राहत नाही. आणि शेवभाजी कशी बनवता ते पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आपल्या खानदेश भागात जशी बनवता तशी सिंपल आणि सोबर. मसाला वगैरे काही यूज करत नाही मी. मुलांना खायची आणि थोडी थोडी खाणार, त्याच्यामुळं म्हटलं मग सिंपल बनवते. इथं मी ना थोडी शेव घेऊन कुटून घेते तिला. एक मिनिट, हे बघा, शेव घेऊन कुटून घेते मी. आणि खूप छान लागते हा, टेस्टी टेस्ट एकदम भारी लागते तिची. तुम्ही करून बघा. भाजीला जर काही राहिलं नाही, जास्त कांदे टमाटे वापरायचे नाही, अशी शेवभाजी करून बघा. पाहुणे आले पटकन होते. तर हिला मी पूर्ण बारीक पावडर करून घेते. म्हणजे आपल्याला शेवभाजीला आहे ना थोडा घट्टपणा यायला पाहिजे म्हणून आपण शेव कुटून घेतोय. आणि पूर्ण शेंगदाण्याचा कुट्टा वगैरे जर टाकला ना मग पूर्ण गोड गोड लागते ती भाजी, त्याच्यामुळे मी थोडी शेव कुटून घेते आणि मग टाकते. इथं मस्त शेव कुटून झाली आपली. तेल इथं तेल गरम ठेवते. मस्त जवळ घेते आम्ही थोडंसं कॅमेरा. इथं घेते मी जवळ. आ, तेल गरम झालंय आपलं. जिरं टाकते, कांदा, आणि कांदा आहे ना आपल्याला लालसर होऊ द्यायचा आहे. कांदा लाल होऊ द्यायचा आहे.
लगेलग भांडे सुद्धा म्हणजे भांडे पण घासून घेतले मी. आणि थंडीचं भांडे घासायला इतका कंटाळा येतो ना, जाम कंटाळा येतो. इथं टाकते मी तिखट, हळद आणि आपण शेंगदाणा, लसूण आणि जिरं कुटून घेतलेलं आहे. बस, जास्त नाही टाकायचं आपल्याला. आणि आपण जी शेव कुटून घेतलेली आहे ना ती टाकायची. आणि आपल्याला टाकायचं आहे गरम पाणी. गॅस कमी करायचा, गरम पाणी टाकायचं. आमचं काय होतं माहिती आहे का, हा गॅस कमी करायला गेलं की लगे बंद होतं. आणि तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढी पातळ करू शकता तुम्ही. मस्त इथं शेवभाजी तयार झालेली आहे. मला जास्त पातळ बी नाही आणि घट्ट पण नाही, कारण की त्याच्यात शेव पण येईल ना, त्याच्यामुळे थोडं पातळ रस्सा बनवला. आणि मीठ. बस झाली आपली शेवभाजी तयार. बस चांगली उकळी येऊ द्यायची आणि मग कमी गॅस करून तिला चांगली बा म्हणजे व्यवस्थित शिजून घ्यायची आहे. आणि मग आपल्याला कमी गॅस करून शेव टाकायची.
आणि कोथिंबीर इतकी स्वस्त झाली ना, जास्त कोथिंबीर टाकायची. उद्या आज बाजार आहे, कोथिंबीर टाकून दिले मी मस्त. तर आपली भाजी होते तोपर्यंत मी ना माझा मूंग पण करून घेते आणि मूंग मी कसा बनवते ते पण तुम्हाला दाखवते. चला सेट मागे घेते थोडासा. काय झालं माहिती का, माझा मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती आणि चार्जिंगला लावलेला आहे, त्याच्यामुळे मला थोडंसं हे करावं लागतं. याच्यात मूंग बनवून घेते. आणि मूंग संपलेला आहे, थोडासाच होता, तर मग मी इथं भिजू घातलेला आहे, कारण की उद्यासाठी मला लागणार म्हटलं, मग संपलेला आहे. तर मग आता रात्री कसं रात्रभर मस्त फुलून जाईल आणि सकाळी मग बांधून ठेवणार, मग मोड येऊन जातील. आणि तेल मी थोडंसंच टाकते माझ्यासाठी, जास्तच कमी झालं ते. कांदा भाजीपर्यंत म्हणजे कांदा भाजला जाईल एवढंच तेल टाकायचं, नुसतं नॉर्मल असं, कांदा लटकायला नको पाहिजे. करते मी थोडंसं, <laughs> वजन खूप वाढलेलं आहे माझं. तर रात्री मी मूंग खाते, मूंग म्हणा मटकी म्हणा, पण आता सध्या मूंग टाकलेला होता तर मूंगच खाते. आणि बऱ्याच दिवसापासून मटकी नाही आहे आमच्याकडे, मूंगच आहे. इथं मस्त शेवभाजी पण रेडी झालेली, कमी गॅसवरती. इकडे टाकते जिरं आणि कांदा.
आणि तिखट एकदम थोडं घेते हा. इथं घेते मी मूग. प्लेट एकदम छोटी आहे, तुम्हाला असं वाटेल मूग किती घेतला पाहिजे. आणि एवढाच उरलेला होता तर म्हटलं मग थोडा कशाला उरवायचा, मुलं खाऊन घेतील थोडाफार उरला तर. कोथिंबीर बी टाकून दिली मी, मीठ टाकते आणि छान झालेलं आहे.
गरम पाणी टाकते मी आणि तिला मस्त वाफू देते आणि मग खाणार, कारण की कच्ची जर खाल्ली तर मला कसं तरी होतं, त्याच्यामुळं मी वाफू देते तिला चांगली आणि मग जेवण करते. इकडे आपली शेवभाजी बी झालेली आणि गॅ शेगडी कमी करते मी, हा शंभर वरतीच ठेवते. मस्त भाजीला पण तरी आलेली आहे. आणि इकडे मूग, हा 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 एकच नंबर. ही शेव टाक नंतर टाकणार मी, गॅस बंद करणार आणि मग शेव टाकणार. वाफवते तोपर्यंत आराम. भाऊ आला का ग? कोण आलं? आला का? सव्वा आठ झाले आता. इथं मी गॅस बंद करते आणि आता शेव टाकून घेते. कृष्णा बी आला माझा. मस्त. बस ग, चल जेवायला चला. हो मस्त भाजी झाली. आणि इकडे मूंग बघते मी, गॅस म्हणजे शेगडी बंद करते आणि मग बघते. आहे पाणी आलं. चांगली कोरडी होऊ देते हिला आणि मग घेते. बसताय का जेवायला? राहू द्या ना ते असं एक साईड. तर चला मी मुलांना पण जेवायला देते, आम्ही पण बसतो जेवायला आणि गुडिया करते अभ्यास. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.